नगरपरिषदा आणि नगरपंचायतचा रणसंग्राम आज अंतिम टप्प्यावर आलेला आहे आणि या नगरपरिषदा आणि नगरपंचायतसाठी आज मतदान होत आहे आणि मतदार राजा अगदी उत्स्फूर्तपणे मतदान केंद्रावर आलेला आहे. आणि आज सकाळपासूनच भाजपचे युवा नेते विशालजी परब हे सर्व सावंतवाडी शहरातील सर्व मतदान केंद्रावर जाऊन आपापल्या पदाधिकाऱ्यांच्या, आपल्या कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेत आहेत. एकूणच मतदारांचा कशा पद्धतीने प्रतिसाद आहे हे देखील ते चित्र पाहत आहेत. खरं तर या एकूणच निवडणूक प्रक्रियेमध्ये अगदी अग्रस्थानी राहिले आहेत ते म्हणजे भाजपचे युवा नेते विशालजी परब आणि ते माझ्यासोबत आहेत. विरोधकांनी देखील त्यांना मोठ्या प्रमाणावर लक्ष करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या कोणत्याही आरोपांना त्यांनी उत्तर न देता अगदी विकासाच्या मुद्द्यावर विकासाचा अजेंडा घेऊन त्यांनी ही निवडणूक अगदी शेवटपर्यंत शांततेमध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला आणि तेच विशालजी आता माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार. विशालजी, स्वागत तुमचं.
नमस्कार.
खरं तर निवडणुकीचा ही रणधुमाळी अगदी आज अंतिम टप्प्यावर आलेली आहे. आज मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. मतदार मोठ्या प्रमाणावर बाहेर पडलेला आहे. आज तुम्ही सकाळपासून अगदी सावंतवाडी शहरामध्ये ज्या जे मतदान केंद्र आहेत त्या त्या ठिकाणी तुम्ही जाऊन एकूणच आढावा घेतलेला आहे. कसा प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
नमस्कार. सर्वप्रथम आपल्या चॅनलला या ठिकाणी संपूर्ण 10 प्रभागामध्ये सावंतवाडीमध्ये आम्ही सकाळीपासनं फिरत आहोत. तर या ठिकाणी संपूर्ण प्रभागामध्ये जो उत्साह आहे तो तरुणांचा उत्साह दिसतोय. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक महाराष्ट्रातील राज्यामध्ये सत्ता स्थापन झाल्यानंतर वातावरणाचा जो उत्साह होता तोच उत्साह इथे दिसतोय. बिहारमध्ये तीच परिस्थिती होती, लालू प्रसाद यादवांचं वातावरण वाटत होतं, परंतु अचानक भारतीय जनता पार्टी आणि मोदी साहेबांचं भगवामय वातावरण दिसायला लागलंय. असंच वातावरण या सावंतवाडीमध्ये आहे. उद्या सकाळी 10-11 वाजेपर्यंत मला असं वाटतं की चित्र पहिल्या 2-3 फेरीतच स्पष्ट होईल की भारतीय जनता पार्टी ही एक नंबरवरती असेल आणि भगवामय सावंतवाडी झालेलं असेल.
खरं तर विशालजी, ह्या एकूण निवडणुकीच्या या रणसंग्रामामध्ये विरोधकांनी विशेष करून तुम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला, मात्र या कोणत्याही आरोपांना तुम्ही उत्तर न देता फक्त विकास एके विकास हाच मुद्दा तुम्ही शेवटपर्यंत निवडणुकीच्या या रणधुमाळीमध्ये ठेवलात. काय सांगाल?
बरोबर आहे. ज्यावेळी आंबे झाडाला लागतात त्यावेळी त्या आंबे तोडण्यासाठी प्रयत्न केला जातो. विशाल परब या व्यक्तीकडे कोणतं पद नाही, मी आमदार नाही, खासदार नाही, नगरसेवक नाही, नगराध्यक्ष नाही, परंतु महाराष्ट्रातले नेते येऊन जर इथे बोलत असतील, एखादा उपमुख्यमंत्री लेवलचा व्यक्ती जर बोलत असेल, कॅबिनेट मंत्री बोलत असतील, तर नक्कीच त्या मुलामध्ये काहीतरी विशेष विकास करण्याची ताकद आहे हे सर्वांना लक्षात आलं असेल. त्यामुळे काही करून मला एकच सांगावंसं वाटतं की भारतीय जनता पार्टीची ताकद ही वाढलेली नक्कीच दिसेल आणि त्याला कारणीभूत विशाल परब असतील.
खरं तर एकूणच मग वेंगुर्ला असेल किंवा सावंतवाडी असेल, या दोन्ही शहरांची जबाबदारी ही विशेष करून तुमच्याकडे देण्यात आली होती आणि पाहिलं असेल एकंदरीत तर या सर्व प्रचारादरम्यान काय जो काय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत होता, जे काही मुद्दे तुम्ही प्रचारादरम्यान आणले होते, हे एकूणच याकडे तुम्ही कसं पाहताय?
या ठिकाणी आपला मुद्दा एकच आहे, विकासाच्या मुद्द्यावरतीच आपली सभा आहेत, मीटिंग्स आहेत किंवा विकासाच्या दृष्टीनेच आपण सर्व पाहतोय. आता आपण चाललो, एक मुस्लिम वाडा आहे, या ठिकाणी असे अफवा केली होती की भारतीय जनता पार्टीला मुस्लिम लोक मतदानच करणार नाही, पण अखंड महाराष्ट्रामध्ये आज मुस्लिम समाजाचे जे मंडळी आहेत त्यांना महाराष्ट्राचे खासदार पण आहेत, आमदार पण आहेत, मंत्रीसुद्धा आहेत. आज लोकांना लक्षात येतं की भारतीय जनता पार्टी हे सर्व समावेशक आहे, कुठेतरी अफवांना बळी जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आता तयार झालेली आहे सावंतवाडीमध्ये. आणि भगवामय करण्याचं वातावरण सर्व पक्षीयांकडनं, सर्व धर्मियांकडनं होतंय.
खरं तर हा जातीय सलोखा आहे किंवा हा जो काय धर्माधर्मांमध्ये असलेला हा जो काय सलोखा आहे आणि तो सलोखा ठेवण्याचं खऱ्या अर्थानं काम तुम्ही केलं आणि म्हणूनच कुठेतरी या एकूणच ह्या आता जो काय मुस्लिम प्रभाग दिसतो आहे तर त्या प्रभागामध्ये देखील अगदी उमेदवारांचा, इथल्या मतदारांचा तुम्हाला प्रतिसाद मिळतो आहे. याचं कारण काय होतं की या लोकांसोबत जो काय सलोखा आहे तो ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न केला?
हो, नक्कीच. मुस्लिम बांधवांना वाटतंय की विशाल परब आणि आपलं काहीतरी नातं आहे चांगलं, या नात्याच्या हिशोबाने त्यांना एक देशामध्ये आपण एका देशामध्ये राहतोय, एका देशामध्ये असंख्य धर्म आहेत, परंतु आपण जेव्हा अडचणीला एकामेकाच्या धावतो तेव्हा त्या रक्त लाल असतं, हे सर्वांना माहिती आहे. आणि सावंतवाडीमध्ये चित्र बदललेलं आहे. सावंतवाडीमध्ये मुस्लिम समाज आणि ख्रिश्चन समाजाची 4000 वोटिंग आहेत. 4000 वोटिंगपैकी 80% वोटिंग ही भारतीय जनता पार्टीला पडतील याची तयारी आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि आम्हाला मानणारा एक मोठा ग्रुप तयार झालेला आहे. या ठिकाणी सावंतवाडीमध्ये हिंदू असतील, मराठा समाज असेल, वाणी समाज असेल, यांचा खूप मोठ्या प्रमाणावर पाठिंबा भारतीय जनता पार्टीला आज मिळायला सुरू झालेला आहे.
खरं तर विधानसभेला तुम्ही जेव्हा या रिंगणात होतात त्यावेळी देखील याच होम पेजवर तुम्ही एक मोठं चॅलेंज इथे उभं केलं होतं आणि आज पुन्हा एकदा ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जे या ठिकाणचे स्थानिक आमदार आहेत दीपक केसरकर, तर त्यांच्यासाठी एक मोठं चॅलेंज तुम्ही तयार केलात, याकडे कसं पाहता?
विधानसभेला चित्र वेगळं होतं, विशाल परब एकटा होता आणि असंख्य सर्व पक्ष माझ्या विरोधात होते, परंतु आज अशी परिस्थिती नाही आहे. मी एकटा असताना सर्व गोष्टींना मी पुरून उरलो. आज माझ्याबरोबर मोदी साहेब आहेत, माझ्याबरोबर देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत, पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आहेत. म्हणजे आज माझ्याकडे महाशक्ती आहे, मग ही महाशक्ती नक्की जिंकेल आणि विकासासाठी जिंकेल, माझ्या वैयक्तिक कुठल्या गोष्टीसाठी नाही, तर विकासासाठी आपण जिंकू अशी मला खात्री आहे.
खरं तर विशालजी, एकूणच पाहिलं असेल तर भाजपमध्ये कमबॅक केल्यानंतर जो काय प्रतिसाद तुम्हाला पुन्हा एकदा युवकांचा मिळतो आहे, अनेक तरुणाई तुमच्या पाठीशी उभी राहिलेली आहे आणि एक उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतो आहे. आणि भाजपमध्ये कमबॅक केल्यानंतर हे एक मोठे चॅलेंज म्हणजे नगर परिषद ही निवडणुकांची एक मोठी जबाबदारी ही तुमच्याकडे दिलेली आहे. या जबाबदारीकडे तुम्ही कसं पाहताय?
भारतीय जनता पार्टीने विशेष जबाबदारी दिलेली आहे, ती नक्की चांगली पार पाडेन. उद्या 11 वाजेपर्यंत ह्याच टाईमला आपणाला संपूर्ण भारतीय जनता पार्टी संपूर्ण जिल्ह्यामध्ये दिसेल, देशामध्ये आणि महाराष्ट्रात तर दिसणारच आहे. प्रदेश अध्यक्ष साहेबांचं चार्ज घेतल्यानंतर पहिली ही इलेक्शन आहे. मला वाटतं की असंख्य नगर परिषदा बिनविरोधसुद्धा झालेल्या आहेत, त्यामुळे नक्की खात्री आहे की विजय हा आमचाच होणार.
प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना ही तुम्ही भेट देणार आहात का?
नाही, आमचे जेव्हा नगराध्यक्ष निवडून येतील तेव्हा आमची सर्व टीम प्रदेश अध्यक्ष देवेंद्र फडणवीस साहेब सर्वांची भेट घेणार आहे.
विशालजी, एक शेवटचा प्रश्न. खरं तर सकाळपासून तुम्ही बाहेर पडलेले आहेत आणि सर्व मतदान केंद्रावरून तुम्ही पाहणी करतायत, तिथला आढावा घेताय. कसा हा प्रतिसाद दिसतोय तुम्हाला एकंदरीत?
खूप चांगला प्रतिसाद आहे, लोकांमध्ये उत्साह आहे, तरुणांमध्ये उत्साह आहे, वातावरण खूप पोषक आहे आणि टोटली भारतीय जनता पार्टीचीच नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांची सीट लागतील एवढी मला खात्री आहे.
सावंतवाडी आणि वेंगुर्ला काय चित्र असेल?
दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टीच आहे, 100% निवडून येते.